शिगवे बहुलात खासदार गोडसेंच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन. अमरधामकडे जाणाऱ्या रस्त्याचे होणार काँक्रिटीकरण. खासदार हेमंत गोडसे यांच्या विशेष प्रयत्नातून देवळाली छावणी परिषदेच्या वार्ड क्रमांक सातमध्ये शनिवारी नऊ कोटी वीस लाख रुपये कामांचे भूमिपूजन करण्यात आले. त्यामध्ये गेल्या पाच दशकांपासून प्रलंबित असलेला अमरधामकडे जाणाऱ्या रस्त्याचाही समावेश आहे. आंबडवाडी शिगवे बहुलाकरांना गावाबाहेर असलेल्या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता नव्हता. त्यामुळे ग्रामस्थांना विशेषतः पावसाळ्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आयुष्यभर खडतर प्रवास केल्यानंतरही अखेरचा प्रवास अनंत यातनादायी होता. त्यासाठी देवळाली छावणी परिषदेच्या वार्ड क्रमांक सातचे माजी नगरसेवक बाबुराव मोजाड, समस्त ग्रामस्थ, खासदार हेमंत गोडसे यांनी संरक्षण मंत्रालय, महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी Nashik, छावणी परिषद प्रशासन, लष्कराचे स्थानिक अधिकारी यांच्याकडे चिकाटीने वेळोवेळी पाठपुरावा करून शिगवेच्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला. त्याबद्दल शिगवेकरांनी समाधान व्यक्त केले. या कामाच्या भूमिपूजनास खासदार हेमंत गोडसे यांचेसह माजी उपाध्यक्ष बाबुराव मोजाड, प्रभावती धिवरे आदींसह विश्वनाथ काळे, गणेश कदम, भाऊसाहेब धिवरे, रतन कासार, पांडुरंग निसाळ, प्रमोद मोजाड, किरण मोजाड, चंद्रभान निसाळ, भास्कर चौधरी, जीवन गायकवाड, साहेबराव चौधरी, भाऊसाहेब मोजाड, शांताबाई ताजनपुरे, ताराबाई मोजाड आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. सदर विकास कामांमध्ये शिगवे गाव ते स्मशानभूमीपर्यंत रस्त्याचे मजबूतीकरण, काँक्रिटीकरण करणे, त्याचप्रमाणे धोंडी रोड ते शिगवे बहुला या पाच मीटर रस्त्याचे रुंदीकरण व काँक्रिटीकरण कामाचा समावेश आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.